टेंभी नाक्यावरील दुर्गेश्वरी देवीच्या मूर्तीचे पाटपूजन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते संपन्न. नवसाला पावणारी अशी ख्याती असलेली टेंभी नाक्यावरची देवीची मूर्ती जय अंबे धर्मदाय संस्थेच्या वतीने साजरा होणारा प्रसिद्ध नवरात्र उत्सव दिनांक 3 ऑक्टोबर 2024 रोजी सुरू होणार आहे. जय अंबे धर्मदाय संस्थेकडून होणारा हा उत्सव खऱ्या अर्थाने दिवंगत आनंद दिघे यांनी नावारूपाला आणला. नवसाला पावणारी म्हणून ओळख असलेल्या या देवीची मूर्ती शाडूची असून प्रसिद्ध मूर्तिकार दिवंगत पुंडलिक शेळकर यांनी साकारली होती. पुढे ही परंपरा त्यांचे पुत्र विनोद शेळकर यांनी चालू ठेवली. देवीच्या मूर्तीचे आज पाटपूजन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते झाले, तर मंडपपूजन अनंत चतुर्दशीच्या दिवशी 17 तारखेला होणार आहे. या पाटपूजेला आमदार प्रताप सरनाईक, रविंद्र फाटक, खासदार नरेश म्हस्के, खासदार श्रीकांत शिंदे, कल्याण जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे, शिवसैनिक, मंडळाचे विश्वस्त व पदाधिकारी, देवी भक्त उपस्थित होते.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी चतुरे संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाचे वारी, भारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वंदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. त्रिभुवन त्रिभुवनी पाहता तुझैसे नाही, तारी शबले परंतु न बोलले काही. काही विमान करता पडलो प्रभनी. जय देव जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होती निर्दाशा, केशापासून सोडी तोडी भवपाशा. अंबे तुझ वाचून कोण विनाशा, नरहर तल्लीन झाला परपंच लेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी.
आपले पत्रकार येतील ना सगळे.